नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत.
चिंचवडगाव येथे देवीच्या साडेतीन पीठाची स्थापना केलेली आहे. खूप आकर्षकपणे उभारलेल्या या मंदिराबाबत माहिती देत आहेत नगरसेविका अश्विनीताई चिंचवडे. पाहुयात Maza Awaj news चॅनेलवर.
नमस्कार, मी अश्विनी गजानन चिंचवडे, नगरसेविका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. गेली 11 वर्ष झाले आम्ही चिंचवड नवरात्र महोत्सवाच्या माध्यमातून एक साडेतीन शक्तिपीठ देखावा, दर्शन सोहळा असं या पद्धतीने आमच्या मंडळाच्या मार्फत आम्ही सादर करत असतो, जेणेकरून मंडळाच्या माध्यमातून आम्ही आरोग्य शिबिर घेत असतो. तसेच महिलांसाठी विविध जे समाज उपयोगी उपक्रम असतील तर ते घेत असतो. तसे वर्षभरही आम्ही नेत्रचिकित्सा शिबिर असेल, त्यानंतर ॲक्युप्रेशर शिबिर असेल, अशा विविध शिबिरांच्या माध्यमातून जनतेशी एक नाळ जोडण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्या माध्यमातून जनतेलाही एक सेवा देण्याची आम्ही या मंडळाच्या मार्फत उपक्रम करतो. तिला आपली ही संस्कृती कळावी म्हणून आपण हा एक छोटासा प्रयत्न करतोय. साडेतीन शक्तिपीठ म्हणजे जी देवीची साडेतीन शक्तिपीठं आहेत, आदिशक्तीचा जागर या माध्यमातून एक पुढच्या पिढीला ज्ञान देण्यासाठी आम्ही हा उपक्रम करतोय.
उपक्रम करत असताना आपल्याला कोणाची प्रेरणा?
माझे पती गजानन चिंचवडे खरं तर हे गांधीपेठ तालीम मित्र मंडळाच्या माध्यमातून रक्तदान शिबिर असेल, व्याख्यानमाला असेल, असे बरेच उपक्रम घेत होते आणि त्याचीच एक प्रेरणा म्हणून त्यांनी हा जो उपक्रम सुरू केला तो त्यांचं एक स्मरण म्हणून मी हा पुढे चालू ठेवलेला आहे, जेणेकरून जनतेला जेवढं आपलं सहकार्य होईल या दृष्टीनेच प्रयत्न करतोय.
रिपोर्ट, Maza Awaj, Pimpri Chinchwad.